नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण गेल्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की घडाची संख्या कमी जरी असली तरी काय केलं पाहिजे. तर त्याला आपण इथं बघा, या प्लॉटमध्ये स्क्वेअर फुटाला पाऊण स्क्वेअर फुटाला एक घड आहे, साधारण तीस घडाच्या आसपास नऊ चारला माल आहे. तर त्याच्यासाठी आपण पहिलं जी ए घेतला, त्याच्यानंतर डीप घेतलं आणि डिपिंगनंतर जर तुम्ही आता बघितलं तर हा क्लोनचा प्लॉट आहे. तर याची लांबी बघा, साधारण दीड फुटाच्या आसपास आले. प्रत्येक घड जर तुम्ही बघितला तर ही बघा, ही घड घड कुठे येत आहे बघा, म्हणजे साधारण फूट दीड फुटाचं घड आहे. आणि जी संख्या कमी होती घडाची ती भरून निघण्यासाठी आपल्याला याची मदत होईल. जी संख्या कमी आहे ती संख्या म्हणजे आता आपण समजा जर चारशे सहा पाचशे ते सहाशे ग्रॅमपर्यंत एका घडाचं वजन नेऊ शकतो या प्लॉटचं. हे बघू शकता तुम्ही, प्रत्येक घडाची जी लांबी आहे ती लांब आहे आणि सूर्यप्रकाश भरपूर आहे. आता जो वातावरण खराब दाखवतो त्याच्यामध्ये पण या प्लॉटमध्ये हे बघा, आता हे प्लॉट याला एकच घड आहे, तर याची पण लांबी तुम्ही बघू शकता. तर ही ही जी साईज आहे ह्या साईजचा निश्चितच आपल्याला फायदा घ्यायचा म्हणलं तर आपल्याला मनीगळ सुद्धा कमीत कमी, आता लांबी वाढल्यानंतर काय काळजी घ्यावी लागेल तर देठाची दांड्याची लांबी वाढली की आपल्याला मण्याची संख्या जास्त ठेवावं लागेल त्याच्यामध्ये, कारण तो गॅप वाढला की मण्याची संख्या बसायला सोपं जातं. आणि त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये मनीगळ कशी कमी कमी होईल त्याच्यासाठी कॅनॉपी प्रत्येक झाडावर ऊन कसं थोडंसं दिवसातून एक तास दोन तास तरी आलं पाहिजे. जर तुम्ही खाली प्लॉटची बाजू बघितली तर तुरळक असं सगळीकडे सूर्यप्रकाश खाली येते. तर याच्यासाठी आपल्याला सातत्यानं कॅनॉपीवर लक्ष द्यावं लागेल. आणि असं प्रत्येक झाडासाठी ही जी साईज आहे ही अतिशय चांगली आणि मजबूत घडे यायला किंवा वजन यायला काय अडचण वाटत नाही. कारण जी घड आपण दोनशे ग्रॅम म्हणतो बेदाण्यासाठी, दोनशे अडीचशे तीनशे ग्रॅमपर्यंत, ती घड आपण साधारण पाचशे सहाशे ग्रॅमपर्यंत पण सरासरी त्याची घेऊन जाऊ शकतो. जर संख्या त्याची लांबी वाढली आणि मन मनीगळ जर झाली नाही, आता दांडा लांबी दांड्याची लांबी वाढली की आपल्याला निश्चितच मनीगळ होऊन चालणार नाही. तर मनीगळ होऊ नये याच्यासाठी आपण फ्लॉरिंगमध्ये वापसा कंडिशन व्यवस्थित ठेवून भुरीची औषधं किंवा बुरशीची औषधं, पावडर मिलिड्यूची काळजी घ्यावी लागेल. आणि तसं बघितलं तर ज्या ज्या प्लॉटमध्ये तुम्ही ह्याची काळजी घेता म्हणजे डावणीची किंवा भुरीची, त्याच्यामध्ये शक्यतो मनीगळ होऊ शकत नाही. प्रत्येक गडाची लांबी तुम्ही बघू शकता, अतिशय उत्तम असं आहे. आणि माझं असं मत आहे की एवढ्या कमी मालावर पण तुम्ही आरामात पंधरा किलोच्या आसपास प्रत्येक झाडावर माल घेऊ शकता. म्हणजे कमी माल आहे म्हणून जर तुम्ही सुरुवातीला तुम्ही जर निगेटिव्ह त्याच्याबद्दल राहिला, म्हणजे असं बाबा काही नाही आता प्लॉटमध्ये असं, तर ह्या प्लॉटमध्ये प्रचंड कमी माल वाटत होता सुरुवातीच्या काळामध्ये. आज जर बघितलं तर आपले हा पाच एकराचा प्लॉट आहे, सहा हजार झाड आहे ती, तर आपली घरची बाग आहे. याच्यामध्ये आज जर तुम्ही बघितलं तर याच्यामध्ये एकदम असं सुटेबल आणि प्रत्येक घड सशक्त डीप झाल्यामुळं पण चांगला रिझल्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, पानाची साईज जर तुम्ही बघितली, आपण जी ए पानाला म्हणजे घडाला जी ए देत असताना पान पण कसं रुंद करता येईल त्याच्यासाठी पण पानावर तीन स्प्रे जी एचे टाकले होते. आणि त्याच्यामुळं आणि थोडंसं कसं असतंय, फुटीची संख्या कमी राहिली की थोडीशी एनर्जी जी आहे झाडाची इकडं तिकडं जाणारी ती त्या मोजक्याच फुटीला गेल्यामुळं असं पण त्याला काही वेगळं केलं म्हणूनच ही साईज आली असं काय समजायचं कारण नाही. ती सहजासहजीच आपल्याला साईज यायला मदत होते. आता तुम्ही जर बघितलं, कुठल्या जरी झाडाचं तुम्ही बघितलं तर झाडाची लांबी ही भरपूर आली. आणि थोडक्यात आता ही ही जर बघितलं असं खाली आलेल्या फांद्याचं जर बघितलं तर हे बघा, गळ पण नाही आता, हा सेटिंग स्टेजमध्ये बऱ्यापैकी फ्लॉरिंगमध्ये आहे. म्हणजे याची जी साईज आहे ती साईज फार उत्तम झाली. आणि माझं मत आहे की तीस घड असून पण पंधरा सोळा किलो वजन झाडाला येऊ शकतं. त्याचं कारण आहे, मी एक दोन एक हजार एकर द्राक्ष तरी दरवर्षी बघत आलो, गेली पंधरा वीस वर्ष झालं. त्याच्यामुळं माझं असं मत असतं की कमी जरी माल असला आणि तुम्ही त्याची दांड्याची लांबी घेतली आणि मण्याची साईज जर थोडी वाढवली, जो मनी दोन तीन मिलीग्राम आहे तो पाच मिलीग्रामपर्यंत तुम्ही म्हणजे घेऊन जाऊ शकता. शंभर मण्याचा जरी दीडशे मणी जरी असलं तरी पाचशे सहाशे ग्रॅमचा घड व्हायला काय अडचण येत नाही. त्याची मण्याची साईजपेक्षा आपण परत मग मणी थोडासा साईज वाढवली की ती वजन भरून येतं. आणि ह्या गोष्टी क्लोन थॉम्सनमध्ये आपल्याला वाटतं की बाबा अशक्य आहे ही, एवढं घड मोठं होऊ शकत नाही. तर हे जर बघितलं तुम्ही अगदी बघा, हे किती छोटा घड आहे, परंतु याची लांबी वाढवली आहे. आणि याची लांबी वाढल्यामुळं आपल्याला पुढे जाऊन प्रॉब्लेम काय येऊ शकतो, तर ह्या घडाला आता गळ चालत नाही. कारण गळ झाली तर याच्यामध्ये दांड्याची लांबी वाढल्यामुळं झिलरसारखा माल दिसतो. तर ही झिलर होऊ नये म्हणून जी फुलगळ आहे ती फुलगळ कमीत कमी झाली पाहिजे. त्याच्यासाठी जी काय करता येईल आपल्याला, शेंड्याचं टॉपिंग असेल त्या गोष्टी आपण करून घेऊ. आणि बुरशीनाशकाचा ह्या वातावरणामध्ये थोडीशी जरी काळजी घेतली तर संख्या कमी राहिली ना त्या फळ म्हणजे पानाची किंवा फुटीची संख्या कसली कमी असली की त्या प्लॉटमध्ये निश्चितच तुम्हाला सगळ्या गोष्टी सुटेबल व्हायला मदत होती. आणि सगळ्या गोष्टी करीत असताना तुम्हाला द्राक्षीमध्ये शेवटच्या दिवसापर्यंत तुमचा आत्मविश्वास कधीही ढळला नाही पाहिजे. आता तसं बघितलं तर या प्लॉटमध्ये मला सुरुवातीला असं वाटलं की फारच माल कमी आहे, परंतु गेल्या दहा वीस वर्षाच्या अनुभवामध्ये असं जाणवलेलं, त्याच्यामुळं मी त्याच्यावरचं लक्ष न कमी करता कंटिन्यू सातत्यानं त्या प्लॉटला आपण हे करत राहिलो. आता तुम्ही दोन एकराच्या प्लॉटचा पण मी खाली व्हिडिओ बनवला, हा पाच एकराचा प्लॉट आहे. बाकीच्या प्लॉटला काय भरपूर चांगला माल आहे आपल्याकडे, स्क्वेअर फुटाला दीड एक घडाच्या पुढंच आहे.
परंतु ह्या प्लॉटमध्ये कमी माल होता म्हणून मी कमी मालाच्या लोकांना थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला होता की माल आणि वजन याचा तितकासा फरक तितकंसं काय त्याच्यामध्ये येत नाही, कारण संख्या कमी असली तरीसुद्धा मजबूत घड आणि शेवटच्या टोकापर्यंत जर साखर भरली, घडाच्या दांड्याच्या शेवटच्या टोकापर्यंत जर साखर भरली, निश्चितच तुम्हाला चार टन बेदाणा नेऊ शकतो. पाऊन पाऊन घडावरती सुद्धा चार टन बेदाणा मी निघालेला बघितला. आणि तुम्हाला यावर्षी आपली कापशवाडीमध्ये शेती आहे, तुम्ही येऊन बघू शकता की कमी मालावर पण आपण वजन घेऊ शकतो. आणि सातत्य जर तुम्ही लक्ष ठेवलं की बाबा जी नाराजी असते सुरुवातीच्या काळामध्ये, आपण माल कमी आहे म्हणून दुर्लक्ष करतो, तसं न करता जर सातत्य ठेवलं तर आरामात झाडाला तीस घडावर पण तुम्ही चार टन बेदाण्याला जाऊ शकता. आणि ही एकच प्लॉट नाही तर मी तुम्हाला असे किमान शंभर प्लॉट यावर्षी दाखवू शकतो की त्याच्यामध्ये शेवटी हा प्लॉट अतिशय उत्तम दिसणार. आणि ज्या प्लॉटला जास्त माल आहे ती ती माल खालून मम्मिफिकेशन होतं किंवा मण्याची साईज राहून राहते. शेवटी कार्बोहायड्रेट झाडामध्ये किती तयार झाले त्याच्यावरच वजन ठरतं. वजन काय घडाच्या संख्येवर ठरू शकत नाही. एकंदरीत झाडानं वर्षभरामध्ये जी काय स्टोअर केलं आहे, एप्रिल छाटणी एप्रिलपासून ऑक्टोबरपर्यंतच तसं कार्बोहायड्रेट बऱ्यापैकी तयार झालेलं असतं किंवा ताकद असते झाडामध्ये. आणि त्या एनर्जीमध्येच ऑक्टोबरनंतर नव्वद दिवसानंतर आपल्याला साखर मिळते. ती साखर काय त्याच दिवसात तयार झालेली नसते. वर्षभरामध्ये जी कार्बोहायड्रेट तयार झालेलं आहे ती झाडाची जी एनर्जी आहे ती त्याच्यामध्ये उतरते. तीन साडेतीन किलोच्या आसपास साखर तयार होते झाडाकडनं. तेवढ्याच मालाचा मापाचा माल असला किंवा जास्त माल ठेवला तरी ती गोड होणार नाही, ही लक्षात ठेवा. आणि कमी मालाच्या बागात उत्तम सांभाळा, त्याच्यामध्ये उत्पत उत्तम रेट राहतेलं, उत्तम बेदाण्याला दर राहतेलं, उत्तम प्रतीचा बेदाणा तयार होईल आणि उत्तम दर्जाचं तुम्ही शेवटच्या दिवसापर्यंत पोटॅशचा डिपिंग ऑइलचा खर्च कमी होऊन तुम्हाला प्रॉफिट ही स्क्वेअर फुटाला एक घड असणाऱ्या बागेमध्ये निश्चितच जास्त राहील. आपण या सगळ्या गोष्टी करचाल किंवा माझा अनुभव मी तुम्हाला शेअर केला एक शेतकरी म्हणून, आणि तुम्ही तुमचा अनुभव मला सांगत राहताय फोनवरती, त्याच्यामुळं आणखी मला काय तुमच्याकडून शिकायला मिळतं. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना रोज मी माझ्या शेतीमधले किंवा इतरांच्या शेतीमधले अनुभव शेअर करत राहतो. जर योग्य वाटलं, मी काही जास्त शिकलेला शेतकरी नाही, कमी शिक्षणाचा माणूस आहे मी, परंतु एखादे अशी वृत्ती होती. मी मी ज्यावेळेस दोन हजारला द्राक्ष शेतीमध्ये उतरलो ना, त्या काळामध्ये एखादं औषध जर मारलं ना तर शेतकरी तो पुडा कुठंतरी बॅगमध्ये घालून ठेवणं किंवा जाळून टाकणं, त्याला कुठंतरी वाचा फोडण्याचं काम मी गेल्या वीस वर्षामध्ये केलं. मी काय ॲग्री झालेला किंवा कुठं डिग्री प्राप्त असा शेतकरी नाही, परंतु मी वारंवार ह्या गोष्टी शेतकऱ्याला सांगत आलो. हजारो किलोमीटर म्हणजे रोज दोनशे किलोमीटर तरी मी सरासरी रनिंग करतो आणि आपल्या जी बांधव आहेत त्यांना कुठंतरी नवीन शेतकऱ्याला जे आपल्याकडं ज्ञानाची शिदुरी आहे ती देण्याचा प्रयत्न करतो. आणि मी इथं थांबतो. निश्चितच माझ्याकडून तुम्हाला मिळालेलं ज्ञान तुम्ही घ्या आणि तुम्ही जी काय शेतीमध्ये रोज ज्ञान तुम्हाला नवीन नवीन गोष्टी बघायला भेटते ते मला निश्चित फोन करून सांगा किंवा कमेंटमध्ये सांगा. मी निश्चितच त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करेल आणि आपण संवादानच पुढे जाऊयात. नमस्कार.